नमस्कार, आपण पाहत आहात lok nine news. Tadguda, तालुका एटापल्ली, जिल्हा Gadchiroli येथून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या शताब्दी वर्षानिमित्त ताडगुडा येथे लाल झेंड्याला सलामी देत जंगल जंगल जमीन रक्षणाचा निर्धार करण्यात आला. गाव पाटील कॉम्रेड मनोज नरोटी यांच्या हस्ते लाल झेंड्याचे ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन कॉम्रेड सचिन मुतकोरवार यांनी केले होते. यावेळी राज्य सचिव comrade Subhash Lande, comrade Shyam Kale, comrade Phulsingh Kachlam, comrade Mahesh Kopalwar, जिल्हा सचिव कॉम्रेड देवराव चवडे यांच्यासह शेकाप, आयटक, किसान सभा आणि आदिवासी महासभेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाला शेकडो नागरिक, शेतकरी, कामगार, युवक, महिला आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी उपस्थित वक्त्यांनी जंगल जंगल जमीन संरक्षण, ग्रामसभेचे अधिकार तसेच वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीसाठी सुरू असलेल्या संघर्षाची पुन्हा घोषणा केली. कार्यक्रमाच्या शेवटी लोकशाही, समता आणि सामाजिक न्यायासाठीचा लढा अधिक तीव्र करण्याचा निर्धार व्यक्त करत लाल सलामचा जोरदार जयघोष करण्यात आला. प्रतिनिधी रवी बारसांगळी, सिरोंचा, लोक नाईन न्यूजसाठी ही बातमी.